नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
काश्मीरमधील पहलगाम या ठिकाणी हिंदू भाविकांवर झालेल्या अतिरेकी हल्ल्याचा समाजातील सर्व स्तरातून तसेच विविध संघटनांकडून निषेध करण्यात येत असून संबंधित अतिरेक्यांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी या अनुषंगानं करण्यात आली आहे. काश्मीर या ठिकाणी हिंदू पर्यटकांवर झालेल्या हल्ल्याचा आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी तीव्र शब्दात निषेध केला आहे. जम्मू काश्मीरमध्ये पहलगाम या भागात पर्यटकांवर हल्ला करून दहशतवाद्यांनी 28 पर्यटकांना ठार मारले. या घटनेमुळे देशभरात संताप व्यक्त होत आहे. अतिरेक्यांचा हा हल्ला निंदनीय आणि भ्याड असून केंद्र सरकारने तातडीने कठोर पावले उचलून अतिरेक्यांचा शोध घेऊन त्यांना कठोर शिक्षा द्यावी, दहशतवादाचा समूळ उच्चाटन करावं अशी मागणी आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी केली आहे. आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या नेतृत्वात शिवसेनेच्या शिष्टमंडळानं जिल्हाधिकारी यांची भेट घेऊन त्यांना मागण्याचं निवेदन सादर केलं. यावेळी शिवसेना सह संपर्क प्रमुख डॉक्टर विवेक नावंदर, युवासेना जिल्हा प्रमुख अर्जुन सामाले, उपजिल्हा प्रमुख संजय गाडगे, तालुका प्रमुख नंदू पाटील, महिला आघाडी विधानसभा संघटक अंबिका डहाळे, माजी जिल्हा प्रमुख संदीप भंडारी, माजी शहर प्रमुख अनिल डहाळे, अरविंद देशमुख, शहर प्रमुख ज्ञानेश्वर पवार, माजी नगरसेवक प्रशांत ठाकूर, विशू डहाळे, फैजुल्ला पठाण, भैया भारती, निखिल जैन, गणेश मुळे, गौतम भराडे, सचिन गारुडी, गोविंद इक्कर, बंडू जाधव, गजेंद्र चट्टे, रुस्तुम नाईकवाडे, लक्ष्मण बोबडे, श्यामा चांडक, दीपा बोरुळ आदी पदाधिकारी उपस्थित होते. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या परभणी शाखेच्या वतीनं श्री शिवाजी महाविद्यालय या ठिकाणी जम्मू काश्मीर येथील पहलगाम या ठिकाणी धर्म विचारून निर्दोष नागरिकांची गोळ्या घालून हत्या केल्याची अत्यंत दुःखद आणि घृणास्पद घटना घडली आहे. या घटनेचा निषेध व्यक्त करण्यात आला आहे. यावेळी देवगिरी प्रदेश सहमंत्री सुशांत एकुर्गे, शहर सहमंत्री अमरजा नरवाडकर, सेजल काळे, गायत्री लाड, इंद्रजित बामणे आणि शहाणे, दर्शन देशमुख, सुमित राठोड यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. परभणी शहरातील मोहम्मदी सोशल वेलफेअर सोसायटीच्या वतीनं या घटनेचा निषेध करण्यात आला आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांना पाठवलेल्या पत्रात या घटनेचा तीव्र निषेध व्यक्त करण्यात असून हल्ल्यात निष्पाप नागरिकांचे मृत्यू झाले असून अनेक जण जखमी झाले आहेत. या पार्श्वभूमीवर संबंधित जखमी झालेल्या कुटुंबियांना तातडीनं आर्थिक मदत द्यावी. या हल्ल्यामुळे देशात शोकाकुल वातावरण तयार झाले आहे. त्यामुळे अशा घटनांचा पुनरावृत्ती टाळण्यासाठी ठोस पावले उचलावीत.
या अमानुष हल्ल्यामागे असलेल्या दोषी अतिरेक्यांवर तात्काळ आणि कठोर कारवाई करण्याची मागणी देखील करण्यात आली आहे. यावेळी संस्थेचे अध्यक्ष सय्यद अब्दुल कादर, सय्यद मोतिशिम, ॲडव्होकेट इम्तियाज खान, युसुफ खान पठाण, फैजुल्ला खान पठाण, मोहम्मद अकबर, मोहम्मद युसुफ, पत्रकार जकियुद्दीन खतीब यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. काश्मीरमधील पहलगाम या ठिकाणी झालेल्या हल्ल्यानंतर परभणी जिल्ह्यातील पर्यटनासाठी गेलेले पर्यटक जर पहलगाम येथे अडकले असतील तर त्यांनी स्थानिक तहसील कार्यालय यांच्याशी संपर्क साधावा. त्याचप्रमाणे जिल्हा आपत्ती नियंत्रण कक्ष, जिल्हाधिकारी कार्यालय परभणी येथे 02452 226400. त्याचप्रमाणे जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी पवन खांडके यांच्याशी 99750013726 आणि 7020825668 या भ्रमणध्वनीशी संपर्क साधावा, असं आवाहन निवासी उपजिल्हाधिकारी तथा सचिव, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण परभणी अनुराधा ढालकरी यांनी कळवलं आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर शिक्षण संस्थेचे संस्थापक कर्मयोगी प्राचार्य डॉक्टर शिवाजी दळणर यांच्या पुण्यतिथीनिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महाविद्यालयात प्रांगणात सकाळी 11 वाजता कर्मयोगी प्राचार्य डॉक्टर शिवाजी दळणर यांच्या समाधीस्थळी पूजन करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी संस्थेच्या अध्यक्षा मधुमाला दळणर, सचिव कृष्णा भैया शिवाजीराव दळणर, विधितज्ञ शिवाजी हाके, जिल्हा उपनिबंधक अधिकारी डॉक्टर प्रिया दळणर, संचालक दिगंबर हाके, संचालक रंगनाथ राठोड, प्राचार्य कांतराव पोले, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक दत्ता मायंदळे, नंदकुमार रेवणवार, केंद्रप्रमुख गंगाधर पवार, ज्येष्ठ नागरिक मारुती कोरे यांच्या उपस्थितीत विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप करण्यात आलं. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.